नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी आहे आत्ता जस्ट पुणे बेंगलोर हायवेवरती आणि हा पाठीमागं जो बघताय पुणे बेंगलोर हायवे, पुणे बेंगलोर हायवेवरती मी पोचलोय. आता ॲक्च्युली मी जात होतो एका महत्त्वाच्या कामासाठी, पण त्यासाठी मी थांबलोय एका ठिकाणी जेवण्यासाठी. हॉटेल छोटंसंच आहे पण क्वालिटी चांगली आहे असं आपल्याला ऐकायला भेटलंय, त्याचसाठी मी इथं आलोय आणि बघूया ते ठिकाण. आणि तुम्हाला आमच्या चॅनलवरती नेहमी बघायला भेटत असते की नवीन नवीन प्रवासाचे व्हिडिओ आणि नवीन नवीन प्रवासात लागणारे खाण्यापिण्याची ठिकाणं ती कुठं कुठं असतात, काय असतात, तिथे जेवण वगैरे कशा पद्धतीचे मिळते, त्यानंतर अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या आमच्या चॅनलवरती बघायला भेटत असतात. खाण्यापिण्याच्या नवीन प्रवासाच्या शोधात आपण एका अशा हॉटेल ठिकाणी पोहोचलोय. या हॉटेलचं नाव आहे पाठीमागं लिहिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकताय. आणि तिथं जाऊया आपण, कसं आहे जेवण वगैरे कशा पद्धतीचं आहे, या संपूर्ण गोष्टींची माहिती मी तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये देतो. तर हा व्हिडिओमध्ये शेवट अजिबात विसरू नका. आता आपण जास्त वेळ घालवता आपण काय करूया, जाऊया हॉटेल. तर फायनली मित्रांनो थाळी आपल्या समोर आलेली आहे. थाळीमध्ये काय काय आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि थाळी एकदम जबरदस्त आहे. थाळीमध्ये काय काय भेटते आपण बघूया. सुरुवातीला इकडे आहेत दोन परोठे, जे बटर परोठे आहेत, पापड आहेत दोन, त्यानंतर इथे मसूर आहे, त्यानंतर इथे एक मिक्स व्हेजची भाजी आहे, त्यानंतर इकडे वरण आहे, कांदा आहे, दही, साखर, लोणचं आणि खरडा. ही सगळी थाळी मिळालेली आहे 110 रुपयाला. वेळ जास्त न घालवता काय करूया, हे जे सगळे समोर आले ना, हे एकदा पटकन असं कधी खातोय असं झालं, त्यामुळे आपण खाऊया, बघूया, टेस्ट करूया. दुसरी भाजी आहे मसूरची.
हॉटेल शिवण्या नावाचं हॉटेल आहे, जिथे ही थाळी भेटते. शाकाहारी मांसाहारी दोन्ही सुद्धा आहे. मी शाकाहारी खातोय त्यामुळे मी शाकाहारी खातोय. तुम्ही दोन्ही ट्राय करू शकता, शाकाहारी तरी ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, हायवेला ऑन the way हायवेला थांबून खाण्याची जी मजा आहे ती काही वेगळीच असते. 110 रुपयामध्ये थाळी आहे, एवढी सगळी बर्गर. हा आहे ताटाबरोबरचा राईस, जो त्याच्यासोबतच आपल्याला भेटतो. फुल प्लेट आहे, तर खाल्लं की काम खलास. हे ठेचा, लोणचं, दही तुम्ही खात असाल तर तुम्ही इथेही अवश्य यायला पाहिजे, कारण का दही भरपूर एक वाटी भरून दही हे लोक देतात. फायनली मित्रांनो जेवण तर करून झाले. मला जर विचारला कसं होतं जेवण, तर चांगलं होतं, पोट भरण्याएवढं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, 110 रुपयेमध्ये पोटभर जेवण होतं. आता तुम्ही मागच्या व्हिडिओच्या याच्यामध्ये ह्या हॉटेलला कम्पेअर करू नका, कारण प्रत्येक एरियानुसार रेट वगैरे ठेवावे लागतात. काही ठिकाणचे मी तुम्हाला 60 रुपयेमध्ये थाळी पोटभर असणारे वगैरे मी दाखवलेलं आहे, आणि ते जर तुम्ही कम्पेअर करू नका. पण तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर इथं वरती आय बटनमध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक देतो, जिथं आपण लास्ट टाइम व्हिजिट केलं होतं की 60 रुपयामध्ये पोटभर जेवण मिळणारी थाळी. तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसाल तर नक्की तो पण एकदा व्हिडिओ बघा आणि त्या ठिकाणी सुद्धा नक्की एकदा व्हिजिट करून बघा, आवडेल तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा आणि तिथं जेवणसुद्धा. जेवण खूप चांगलं आहे, मला तरी आवडलं. 110 रुपयामध्ये पोट भरलं, बास जेवण राहिले ॲक्च्युली, म्हणजे एवढं जेवण दिलं आहे त्यांनी. तर जर तुम्हाला यायचं असेल तर ह्या हॉटेलचा प्रॉपर पत्ता माहीत पाहिजे, त्यासोबतच ह्या हॉटेलची वेळ माहीत पाहिजे आणि इथं काय काय भेटतंय जेवायला, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती ना इथं जे बनवणारे आहेत ना त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. चला तर बघूया काय म्हणतात ते. हॉटेलचा पत्ता कसा आहे,
या हॉटेलचा पत्ता आहे srnobtwadi, नियर उसगाव, मुसुटे कॉलनीच्या साईडला आहे.
काय काय भेटते या हॉटेलमध्ये?
सर, ह्या हॉटेलमध्ये शाकाहारी मांसाहारी सगळं भेटतंय.
शाकाहारीमध्ये थाळ्या असतात फक्त, काही डिश पण असतात?
सगळं असतंय, थाळ्या असतात, सगळं तुम्हाला जे जे पाहिजे ते सगळं असतं, अवेलेबल असतं.
जसे की श्लोकनी सांगितलेलं आहे की शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही प्रकारचं जेवण या ठिकाणी भेटते. ह्या हॉटेलची वेळ कशी आहे
ह्या भेटते सकाळी 11 ते रात्रीचे 2.
आणि दुपारी बंद वगैरे असते?
दुपारी फक्त 3 ते 7 असं म्हणजे बंद असते.
जसे की यांनी सांगितलं किती 4 ते 7, जसं की सांगितलेलं आहे दुपारी 4 ते 7 या वेळेमध्ये फक्त हॉटेल बंद राहील. बाकी तुम्ही सकाळी 11 पासून ते 2, 1. ऑलमोस्ट तुम्हाला सांगतो की 12:30 वाजेपर्यंत तरी हॉटेल हे चालू असते. या वेळेमध्ये तुम्ही व्हिजिट करा. फक्त दुपारी 4 ते 7 या वेळेमध्ये तुम्हाला जेवण भेटणार नाही, त्या वेळेमध्ये सुट्टी असते. त्यांना सुद्धा जेवायला पाहिजे, त्यासाठी ते सुट्टी घ्यायला लागेल त्यांना सुद्धा. नमस्कार, जरा काय सांगा, हॉटेलची जेवणाची वेळ सांगा.
हा बोला. सकाळी 11 ते दुपारी 4, 4 ते 7 नंतर बंद असते, 7 ते रात्री 12:30.
आणि जेवणाची
मांसाहारीमध्ये चिकन, अंडागिरी, मटन, पांढरा रस्सा, मसाले भात.
आणि मांसाहारी थाळी किती रुपयाला आहे मांसाहारी?
मांसाहारी थाळी 180 रुपयाला चिकन, 220 रुपयाला मटन आणि अंडागिरी 120 रुपयाला, शाकाहारी 100 रुपयाला.
जेवल्यानंतर पैसे द्यायला पाहिजे, त्यासाठी इथं हा स्कॅनर आहे, उधारी काही नाही इथं. चला तर तुम्हाला थांबतो मी या व्हिडिओमध्ये इथंच. आणि सांगा तुम्ही नक्की कमेंटमध्ये कसं वाटलं तुम्हाला इथलं जेवण. आणि जर तुम्ही ह्या हॉटेलमध्ये हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर जर येऊन खाऊन गेला असाल तर ती टेस्ट तुम्हाला कशी वाटली, इथलं जेवण कसं वाटलं, हा परिसर कसा वाटला, हे खाली नक्की कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली जी घंटा आहे ती नक्की वाजवा. मी तुम्हाला भेटत राहीन अशाच प्रवासाच्या नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.